नमस्कार. आज आपण बोलणार आहोत इन्फ्लमेशन या विषयावर. इन्फ्लमेशन हे ॲक्यूट आणि क्रॉनिक असं दोन्ही प्रकारचं असतं. शरीराला संरक्षण देण्यासाठी सुद्धा असतं, पण जर दीर्घकाळ राहिलं तर गंभीर आजार निर्माण करू शकतं. म्हणून आज इन्फ्लमेशन म्हणजे काय, त्याची कारणं काय आहेत, कोणते मोठे आजार होतात आणि आपण काय त्याच्यासाठी उपाय केले पाहिजेत याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. इन्फ्लमेशन म्हणजे नेमकं काय, तर शरीराचा प्रतिसाद. जंतुसंसर्ग झाला किंवा काही लागलं वगैरे तर शरीर इन्फ्लमेशनच्या स्वरूपामध्ये आपल्याला प्रतिसाद देतं. हा प्रतिसाद काही वेळेला आपल्यासाठी उपयुक्तच असतो आणि जेव्हा हे क्रॉनिक होणारं इन्फ्लमेशन आहे तेव्हा ते मोठ्या आजारांचं मूळ कारण ठरू शकतं. मग इन्फ्लमेशनचे प्रकार दोन, एक ॲक्यूट इन्फ्लमेशन आणि Chronic inflammation. Acute inflammation म्हणजे काय, मला जंतुसंसर्ग झाला सर्दी वगैरेमध्ये आणि मला ताप आला किंवा सूज आली आणि ते थोड्या दिवसात पटकन कमी झालं. Chronic inflammation म्हणजे काय, सातत्याने जर का आपल्या आहाराविहारातल्या चुका होत राहिल्या आणि वर्षानुवर्ष दीर्घकालीन होत आहेत तर ते आपल्या शरीरावर वेगवेगळे दुष्परिणाम करतं. या इन्फ्लमेशनची साधारण काय लक्षणं असतात? सूज येणं, लालसरपणा, वेदना होणं, त्या ठिकाणी उष्णता वाढणं, हालचालींमध्ये अडथळा निर्माण होणं. दीर्घकालीन इन्फ्लमेशनचे शरीरावर होणारे परिणाम मेटाबॉलिक डिसिजेस जसे डायबिटीस, obesity, थायरॉइड, हृदयाचे आजार, अगदी कॅन्सरसारखे आजार सुद्धा. त्याचबरोबर ॲलर्जिक रायनायटिस किंवा asthma, rheumatoid arthritis, systemic lupus erythematosus असे जे खूप गंभीर आजार आहेत त्या आजारांच्या मुळाशी हे क्रॉनिक इन्फ्लमेशनच आहे. क्रॉनिक इन्फ्लमेशनची कारणं काय? पहिलं महत्त्वाचं चुकीचा आहार. चुकीचा म्हणजे नेमका कोणता, तर खूप सारं प्रोसेस्ड फूड किंवा जे खूप अल्टर्ड आहे, ज्याच्यामध्ये स्निग्धांशाचं प्रमाण खूप जास्त आहे आणि तुमची पचनशक्ती वीक झालेली आहे, किंवा कांदा लसूणसारखे पदार्थ तुम्ही अजिबातच खात नाही आहात, फूड ॲलर्जीज किंवा सेन्सिटिव्हिटीज आहेत आणि तरीही सातत्याने तुम्ही तेच तेच खात राहताय. दुसरं म्हणजे तुमचं गट हेल्थ जी आहे ते डिस्टर्ब असणं. मग लिकी गट जर असेल तर काय होतं, टॉक्झिन्स जे शरीराच्या बाहेर जायला पाहिजे ते तसेच साठून राहतात. जेवढे शरीराच्या आतमध्ये टॉक्झिन्स साठून राहतील तेवढा शरीराकडून येणारा जो प्रतिसाद आहे इन्फ्लमेशनच्या स्वरूपातला तो वारंवार होत राहील आणि मग Chronic inflammation होऊन अगदी IBS सुद्धा होऊ शकतो. तिसरं कारण चुकीच्या वेळची झोप. चुकीचा वेळ असं म्हणण्याचं कारण फक्त 8 तासच इम्पॉर्टंट नाहीये, तर रात्री 10च्या आत झोपणं आवश्यक आहे, कारण त्यावेळेला जे झोपेसाठी आवश्यक असलेलं हार्मोन आहे मेलाटोनिन ते सिक्रेट होतं प्रॉपरली आणि जर त्याची वेळ बदलली तर त्याचं सिक्रेशन हॅम्पर होईल आणि कॉर्टिसॉलचं प्रमाण वाढेल. कॉर्टिसॉल हे सगळ्यांना माहिती आहे स्ट्रेस हार्मोन आहे, मग ते बॉडीतला स्ट्रेस पण वाढवणारच आहे आणि मग इन्फ्लमेटरी रिॲक्शन स्टार्ट होणार आणि पुढे जाऊन गंभीर आजार होणार. अजून एक महत्त्वाचं कारण ज्याच्याकडे फार दुर्लक्ष केलं जातं ते म्हणजे कॉन्स्टिपेशन. म्हणजेच काय, की शरीरातले जे टॉक्झिन्स आहेत ते पूर्णपणे व्यवस्थितरित्या बाहेर पडले जात नाही आणि मग ते साठून राहत आहेत. तर सांगण्याचा मुद्दा हाच की कॉन्स्टिपेशन हे साधं वगैरे काही नसतं, तर त्याला ट्रीटमेंटची गरज असते, नाही तर Chronic inflammation होऊन मोठे आजार होऊ शकतात. आहारातल्या चुका लक्षात आल्या, व्यायामाच्या बाबतीतल्या चुका, व्यायामाचा पूर्णपणे अभाव, सिडेंटरी लाईफस्टाईल, 8 तास खुर्चीवर बसून काम करतोय. शरीरामध्ये Chronic inflammation होऊ नयेत म्हणून मग उपाय काय? तर आधी आहार, प्रोसेस फूड खाऊ नका, हाय टेम्परेचरमध्ये जे तळलेले पदार्थ असतात ते खाऊ नका, जसं फ्राईज खाऊ नका. आहारामध्ये ताक, दही, धने जिऱ्याची पूड टाकलेलं, सैंधव घातलेलं असं ताजं ताक, जे मसाल्याचे पदार्थ आहेत सुंठ किंवा मिरपूड, हळद हे पण योग्य प्रमाणात घेतले तर शरीरातलं इन्फ्लमेशन कमी करायला मदत करतात. जेवणामध्ये सलाड भरपूर घ्या, ज्याच्यामध्ये कांदा, लिंबू, लसणाची प्रॉपर फोडणी दिलेलं, अशा गोष्टींचा तुम्ही समावेश करू शकता. भरपूर फळं खा. प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि फॅट्स हे पण योग्य प्रमाणामध्ये घ्या. vitamin D3ला तर longitivity विटामिन म्हटलंय, म्हणजे फक्त खायलाच हवं का इन्फ्लमेशन कमी होण्यासाठी? नाही, तर सूर्यप्रकाशामध्ये रोजचे 20 मिनिटं घालवले पाहिजेत. म्हणून आपल्याकडे सूर्याची उपासना करा असं पूर्वापार सांगतायत. उपासना करा म्हणजे काय, तर 20 मिनिटाचा वेळ तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये घालवा, कारण त्याच्यातून मिळणारा vitamin D3 हे तुम्हाला longitivity देणारं आहे, दीर्घायुष्य देणारं विटामिन आहे. म्हणजेच Chronic inflammation जर तुम्हाला कमी करायचं असेल किंवा पुढे जाऊन त्याच्यातून काही मोठे आजार होऊ नयेत असं वाटत असेल तर तुम्ही तुमची जीवनशैली सुधारली पाहिजे. जर तुम्हाला काही मोठे आजार असतील तर तुम्ही आहाराविहारातल्या ह्या ज्या काही मी सांगितलेल्या टिप्स आहेत त्या वापरून तुम्ही तुमचं आरोग्य सुधारू शकता. त्याचबरोबर तुम्ही तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली स्नेहन, स्वेदन आणि panchkarma उपचार सुद्धा घेऊ शकता. स्नेहन स्वेदनामुळे काय होईल, Chronic inflammation कमी व्हायला मदत होतं, कारण लिम्फॅटिक ड्रेनेज सुधारतं. टॉक्सिन शरीरातून बाहेर काढण्याची जी काही शरीराची स्वतःची नैसर्गिक प्रणाली आहे तिला तुम्ही बूस्ट करू शकता. बस्तीसारख्या उपचारांनी नको असलेले घटक किंवा टॉक्झिन्स जे आहेत ते शरीराच्या बाहेर पडतात आणि म्हणूनच जर आपल्याला Chronic inflammation मुळे होणारे आजार होऊ नयेत असं वाटत असेल तर स्वास्थ्य रक्षणासाठी सांगितलेले टिप्स फॉलो करा आणि त्याचबरोबर वर्षातून एकदा वैद्यांच्या देखरेखीखाली panchkarma उपचार देखील जरूर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कुठल्या एखाद्या विषयावर जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की टाका.